नमस्कार, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये असलेल्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्यासाठी बजेटमध्ये गुड न्यूज देण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ देण्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देशातील अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना थोड्याफार प्रमाणामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच महिलांविषयी या दहा वर्षांमध्ये काय काय पावलं टाकण्यात आली याची उजळणी देखील अर्थमंत्र्यांनी यावेळी केली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताच्या विकासाची गेल्या दहा वर्षातील आलेखाचा उल्लेख केलेला आहे. युवा, गरीब, महिला आणि शेतकऱ्यांवरती कशा प्रकारे मोदी सरकारनं लक्ष केंद्रित केलंय, त्यांच्यासाठी काय काय उपाययोजना राबवलेल्या आहेत याचीही माहिती देण्यात आली. या अगोदर नागरिक आणि नंतर सरकार कसं धोरण राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. देशातील तीन कोटी महिलांना लखपती दिदी योजनेमध्ये सहभागी करून लखपती करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्या एक कोटी महिला लखपती झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. केंद्र सरकार संसदेमध्ये महिलांना आरक्षण देण्यासाठी कायदा आणणार असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी बजेट भाषणामध्येच दिली. तसेच तिहेरी तलाक प्रथा बंद केल्याचंही त्यांनी सांगितलंय. पी एम आवास योजनेअंतर्गत सत्तर टक्के घरं महिलांना देण्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. महिलांच्या विकासासाठी इतर अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत. या बजेटमध्ये महिला, शेतकरी महिला, शेतकरी तरुण आणि गरिबांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता पार निकालात निघाली. अंतरिम बजेटमध्ये मोठ्या घोषणा न करता केवळ खर्चाची तरतूद करण्यात येते. ही परंपरा कायम ठेवण्याचे संकेत अगोदरच अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले होते. पण करदात्यांना आणि सर्वसामान्यांना या बजेटमध्ये काही ना काही मोठी घोषणा होण्याची अपेक्षा होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं कोणतीच मोठी घोषणा न करता परंपरेचं पालन केलेलं आहे. तर मग अशा पद्धतीनं अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ आता केंद्राकडनं दिला जाणार आहे. तर मग मित्रांनो, ही माहिती, ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.